यांच्याकडे घरपट्टी भरू शकतो. आलं लक्षात?
आता आपण आहोत आसनगाव ग्रामपंचायतमध्ये. येथे माध्यमिक विद्यालय आसनगाव येथील शिक्षक व आसनगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच राहुल चंदे यांनी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना ग्रामपंचायतमध्ये अ, घेऊन आलेले आहेत भेट देण्यासाठी. आपण त्यांना विचारू त्यामागचं त्यांचं प्रयोजन काय. सर, आपण आपल्या विद्यार्थ्यांना अ, ग्रामपंचायत आसनगावमध्ये घेऊन आलेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आपल्या गावातील विद्यार्थी म्हणजे आपल्या अ, आपल्या आसनगावचे भावी नागरिक आहेत. अ, भविष्यामध्ये त्यांनाच आपल्या गावाचा तसंच तालुक्याचा किंवा जिल्ह्याचा कारभार सांभाळायचा आहे. नागरिक शास्त्र आपल्यासाठी अ, शालेय ही विषय आहे आणि शिवाय आपल्या गावातील ग्रामपंचायत आहे, प्रशासन कसं चालतं, त्या ग्रामपंचायतचा कारभार कसा चालतो, सरपंच, उपसरपंच, अ, त्याचप्रमाणे विविध वार्डातील सदस्य अ, यांच्या मार्फत आपल्या गावाचा जो कारभार आहे तो ग्रामपंचायत मध्ये भेट देऊन कशा पद्धतीने चालतो ही माहिती असणे गरजेची गोष्ट आहे. काही गावामध्ये जर तुम्ही गेलात तर अ, शाळेतील विद्यार्थ्यांना त्या गावचे सरपंचही माहीत नसतात, अ, उपसरपंचही किंवा ग्रामविकास अधिकारी हेही माहीत नसतात. पण विद्यार्थ्यांना खरोखरच आपला गाव कसा चालतो, त्याचं प्रशासन कसं चालतं आणि त्या गावातील कारभार चालण्यासाठी आपल्या ग्रामपंचायतमध्ये कशा प्रकारची व्यवस्था असते, कधी आपल्या घरातील जर घरपट्टी भरायची असेल, पाणीपट्टी भरायची
ते आता किती वर्षाचे
तेवीस चोवीस चोवीस पंचवीस पंचवीस तीन वर्षाचे काही
असेल तर त्या ग्रामपंचायतमध्ये येताना त्या विद्यार्थ्याला माहिती असावी की या ठिकाणी उदाहरणार्थ अ, घरपट्टी विभाग आहे, या
तीन वर्षाचे चार वर्षाचे होते. चार वर्षाचे होते.
हा, आता एक वर्षाची भरली.
ठिकाणचे लिपिक गडगे आहेत, त्यांच्याकडे अ, आपण घरपट्टी भरली पाहिजे. आज जर त्यांना हे जर अ, जाणीव करून दिली किंवा सांगितलं की या ठिकाणी घरपट्टी विभाग आहे, तुम्ही या ठिकाणी येऊन घरपट्टी भरा भरायची. या ठिकाणी सुनीलजी अ, चंदे आहेत, रमेश अ, चंदे आहेत, या ठिकाणी पाणीपट्टी भरायची आहे.
वीस रुपये वीस
आणि जर ग्रामपंचायतमध्ये अ, आल्यानंतर जर त्यांना काही कळत नसेल तर मदत कक्ष आहे आपल्या ग्रामपंचायतमध्ये, त्या मदत कक्षेला मदत करण्यासाठी आपले अ, कामगार राजश्रीताई म्हस्कर आहेत, या संपूर्णपणे माहिती देतील की आपण अ, आल्यानंतर जर त्यांना विचारलं की मला घरपट्टी भरायची आहे, पाणीपट्टी भरायची आहे किंवा नवीन घरपट्टी लावायची आहे किंवा मृत्यूचा दाखला घ्यायचा आहे तर तो कोणत्या विभागात मला अ, जावं लागेल, ही जर माहिती
तीस रुपये दिले ना, पंधरा रुपये दिले तुम्हाला. चौदाशे एकसष्ट घेतले, एक रुपयावर जास्त मिळत नाही.
ते रेशन कार्डाला नाव देतात.
आज जर तुम्ही विद्यार्थ्यांना दिली तर नक्कीच आजचा जो विद्यार्थी आहे तो उद्याचा
रेशन कार्डाला धान्य मिळत
ते आहे.
नागरिक होणार आहे. पहिल्यापासून जर त्यांना व्यवस्थितपणे प्रशासनाचे धडे जर भेटले तर नक्कीच आपला विकास पूर्णपणे होईल, कारण तोच विद्यार्थी पुढे जाऊन एक भविष्यात नागरिक होईल. आणि यासाठीच त्यांना मी ज्ञानप्रसारक विद्या मंडळ संचलित माध्यमिक विद्यालय आसनगाव यातील एक शिक्षक म्हणून त्या विद्यार्थ्यांना ग्रामपंचायतची भेट देण्यासाठी आणलेला आहे. धन्यवाद sir.
News reporter Deepak Chande, Mashal news network.
Thank you म्हणा सर. आणि हे आपल्या गावातील मशाल नेटवर्कचे पत्रकार सर्वासर्वे दीपकजी चंदे आहेत की त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलंय. म्हणजे या दोन वर्षामध्ये त्या नामांकित पत्रकार म्हणून त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. त्याबद्दल मी माध्यमिक विद्यालय आसनगावच्या विद्यार्थ्यांकडून आणि कमिटीकडून आणि शिक्षक म्हणून त्याचप्रमाणे या ग्रामपंचायतचा उपसरपंच म्हणून आपले अभिनंदन करतोय. धन्यवाद.